अर्धापूर येथील तिरुमला ॲग्रो एजन्सी या ठिकाणी पाहू शकता की पूर्णतः पाणी आतमध्ये गेल्यामुळं बरंच नुकसान झालेलं आहे.
जवळपास 20 लाखाचा माल.
हे पूर्ण पाहू शकता आपण, दुकानामध्ये पूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे. ही जी नाली करण्यात आलेली ती पूर्णतः ब्लॉक आहे. या ब्लॉक नाली झाल्यामुळं हे पाणी पूर्णतः आतमध्ये गेलेलं आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी मोटारी लावून पाणी काढण्यात येत आहे. पूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे. आपल्यासोबत खत दुकानाचे दुकानदार आहेत. सर, आपलं नुकसान किती झालेलं आहे आणि तुम्हाला कधी माहीत झाले?
सर, सकाळी जवळपास 7च्या 7, 7:30च्या अंदाजात आम्ही आलो होतो दुकानाकडे पाहण्यासाठी. मी खत दुकानदार रवी संजय करपे. माझ्या खताचं नाव तिरुमला ॲग्रो एजन्सी. देसाई कॉम्प्लेक्समध्ये तामसा रोडवरती माझं दुकान आहे खताचं आणि गोडाऊन पण आहे. तर त्यामध्ये पूर्णतः पाणी साचलं आहे आणि समोर जी नाली आहे नगरपंचायतची दुकानासमोर जाणारी, त्या नालीमध्ये पूर्णपणे ब्लॉकेज झाल्यामुळे जो नालीचं पूर्ण जे पाणी येणार आहे ते सर्व खाली ग्राउंड फ्लोअरमध्ये गोडाऊनमध्ये गेलेलं आहे आणि जवळपास 20 ते 25 लाखाचा माल ठेवलेला आहे गोडाऊनमध्ये. त्यामध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे. हे याचं नुकसान सर्वात जास्त त्या नालीमुळे झालेलं आहे नगरपंचायतच्या. माझी एवढीच दखल आहे की शासनाने घ्यावी आणि मला जे काय आहे त्याच्यावर पंचनामा वगैरे करून माझी नुकसान भरपाई शासनाने करून द्यावी ही विनंती.
तुमच्या दुकानामध्ये पाणी घुसलेलं आहे म्हणून तुम्ही कुणाला कळवलेलं आहे का प्रशासनाला?
नाही, आम्ही आत्तापर्यंत कुणाला काही कळवलं नाही. आम्ही ते पाणी काढण्याच्याच मार्गावर आहे, थोडंफार त्याचंच चालू आहे प्रोसेस आमची. पाणी काढून कसं तरी जेवढं खत काय आहे तेवढं त्याची नुकसान न होऊ नये याची तयारी चालू आहे आमची.
धन्यवाद.